तुझा भाऊ कुठं आहे?
गावाला गेलेला.
हा? शाळेत काहून नाही आली इकडे? मग फिरायली ना तू, शाळेत आली नाही?
तुम्ही लय दिवसाचे आला नाही शाळेत, बरोबर आहे.
मी आणून घालतो माहिती पण येत नाही ते.
हो, चल तयार हो, चल चल आमच्या सोबत. आई आई नाही आहे तर आईला काय करायचे?
नाही.
आजी आहे ना.
ए, तिची माय आहे का पाय?
चल चल बाई, कर तयारी, चल. चल बाई, चल.
हा?
आजी, ओम कुठे गेला?
गावाला गेले, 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 गेले.
काय पण तुमच्या जवळ
नाही मला
मस्त सुधारलं होतं बरं आता पोरगा चांगला लिहू लागला.
हा, येऊ राहिलं.
राहतच नाही, काय करावं? त्याच्या आई बाबाचा नंबर तरी द्या आमच्या जवळ, आम्ही फोन तरी करतो.
म्हणजे पण म्हणजे मला
मयंक.
त्याला मायन बापच पाहिजे, राहतच नाही ते.
असं नाही, आता जा- बोलू लागला थोडं.
काय करा, किती मिनिटा करा, लई मिनिटा केला ना, दोन्ही लेकरं राहू दे मला पूर्वी बी.
शाळेत पहिले बोली नाही, आता मस्त बोलून राहिलं होतं.
हो, आता बोलून राहिलं.
हं? प- पहिले करे नाही, काही नाही, नंतर करायला लागलं तर गेलं निघून.
हो ना. नेले बाई त्याच्या मायबापाला.
काय बोलून घ्या आजी, हो, येत असेल तर बोलून घ्या. मॅडम आली होती म्हणा.
आता पंधरा जण त्या घरी घरी आले इलेक्शनला, मग त्याला जाऊ नाही मग.
हा, काय म्हटले?
आता इलेक्शन आहे ना, इलेक्शन त्यांनी घरी आले मग इलेक्शन.
हा, येणार आहे का आता?
हो.
हो, येणार आहे. हो का? मग त्यावेळेस जर जमलं तर ठेवून घ्या.
हो हो.
पंधरा दिवसात येत आहे का?
हो ना.
हा.
बोलून राहिलं त्याला राहू दे म्हणलं.
बोलू राहिला, मस्त लिहू लागलं होतं, संख्या वाचन करू लागलं मॅडम. जर.